diva येथील विकास म्हात्रे गेट परिसरात राहणाऱ्या रितेश हरीश जाधव याला रेल्वे टीसीने अमानुष मारहाण केल्याचा प्रकार वडाळा रेल्वे स्थानक येथे घडला आहे. रितेश जाधव मुंबईच्या बाजूने प्रवास करत असताना वडाळा रेल्वे स्थानकावर त्याला टीसीने विदाऊट तिकीट पकडले. यावेळी रितेश दंड भरण्यास तयार असताना टीसीने ऑनलाईन दंड भरण्यासाठी त्याचा वैयक्तिक स्कॅनर पुढे केल्याने रितेशने नकार देत रेल्वेचा अधिकृत स्कॅनर देण्यास सांगितले. या विषयावरून रितेश आणि टीसीमध्ये झालेल्या वादामध्ये अखेर टीसीने रेल्वेचा स्कॅनर दिला. मात्र रितेश याने पैसे भरल्यानंतर टीसीने त्याला अमानुषपणे मारहाण केली. त्यामुळे संबंधित प्रकरणावरून रितेशला न्याय मिळण्यासाठी समाज माध्यमावर रितेशचा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
बघा भाऊ लोक, इथं वडाला आहे. वडाला मी थांब चुकून आलेलो, तर मी त्यांना काय बोललो की सर, मी चुकून आलो आहे, तुमची जे फाईन असेल ती घ्या. तर ते लोक काय बोलले की मी स्कॅनर देतो, त्याच्यावरती पैसे मार. हां, तर आता मी तुम्हाला माणसं दाखवतो वडाला. ते 260 रुपये मागत होते, तर मी ते पण मागायला प्रोसेस झालो. तर आता इंडियन रेल्वेचा रूल काय आहे की रेल्वेचा स्कॅनर भेटतो. त्यांनी त्याचा प्रायव्हेट स्कॅनर दिला, तर मी बोललो, सर, हे प्रायव्हेट स्कॅनरवरती ट्रान्झॅक्शन कसलेत? तर त्यांनी भाऊ मला असं मारलंय ना, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, काय पुढं दाखवतो, मी माझी पाठ पूर्ण दाखवतो, फाईट बीट कसं पण मारत होता तो सर. तो सर पण दाखवतो, थांबा 2 मिनिट.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.